सर्वप्रथम सर्वच महापुरुषांच्या पावन चरणी नतमस्तक होतो आणि तुम्ही सर्वांनी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी गर्दी जमवली, त्या आदिवासी हलबा समाजातील माझे सर्व मित्रबंधू आणि माझ्या मायमाऊलींचे या ठिकाणी स्वागत करतो. मंचावरती आपले उमेदवार आदरणीय रमेश भाऊ पुणेकर आणि त्यासोबत मंचावर जेवढे ज्येष्ठ आणि ज्येष्ठ मंडळी उपस्थित आहे, त्या सर्वांना माझा नमस्कार करतो. आपल्या सर्वांना माहिती आहे की आपण या ठिकाणी का जमलेलो आहोत. वेगवेगळे वक्ते आपल्याला वेगवेगळा विषय सांगतीलच, परंतु आता दीपक भाऊ यांनी सांगितलं की ज्या प्रकारे आदिवासी हलबा समाजावरती अन्याय झाला आणि या हलबा समाज पेटून उठला. चांगली गोष्ट आहे की आपण संघटित झालो आणि ही जी एकता आहे हे अशीच आपली सदैव कायम राहिली पाहिजे, अशी सुद्धा आपल्याला विनंती करतो. मित्रांनो, महाराष्ट्राच्या विधानसभेची निवडणूक लागलेली आहे. आता महाराष्ट्राची विधानसभेची निवडणूक म्हणजे काय? तर महाराष्ट्राच्या विधानसभेची निवडणूक म्हणजे गोरगरीब, कष्टकरी, कामगार, महिला भगिनी, युवती भगिनी, विद्यार्थ्यांचे प्रश्न आणि असे अनेक समाजातील घटकाचे प्रश्न महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये मांडून त्याला तिथे न्याय मिळवून देणं. रमेश भाऊ यांच्या बाबतीत आपल्याला माहिती आहे की रमेश भाऊ पुणेकर हे दोन वेळा सतत नगरसेवक राहिले, आपल्या प्रभागाचे राहिले, बाजूच्याही प्रभागाचे आता सुद्धा आहे. नगरसेवक असताना त्यांनी भरपूर असे कार्य केले की जे कार्य होऊ शकत नव्हते ते सुद्धा कार्य त्या ठिकाणी त्यांनी करून दाखवले. आणि अशा एका समाजातील तरुण, आता तरुणच म्हणणार आहे त्यांना, कारण की तो व्यक्ती समाजासाठी आज रात्र दिवस एक करत आहे, रात्रभर झोपत नाही. मी स्वतः त्यांच्यासोबत राहतो. आम्ही त्यांना सांगतो की भाऊ, तुमचं ऑपरेशन झालेलं आहे, त्यामुळे एवढी काळजी तुम्ही घेतली पाहिजे की आपला जीव सुद्धा पाहायला पाहिजे. परंतु ते ज्या वेळेला मी रात्री 3 वाजता त्यांना सांगतो की भाऊ, आता आपण घरी जायला पाहिजे, तर ते मला उत्तर देतात की रवी, आता ही लढाई जी आहे ते माझ्या एकट्याची राहिली नाही आहे रे. ही लढाई माझ्या समाजातील मायमाऊलींची आहे, ही लढाई माझ्या समाजातील बेरोजगार मित्रांची आहे, ही समाजाची लढाई आहे, हे आदिवासी हलबा समाजाची लढाई आहे, हे ओबीसीची लढाई आहे, हे वंचिताची लढाई आहे, हे माझ्या बहुजन बांधवांची लढाई आहे, ही माझ्या एकट्याची लढाई नाही. म्हणून आता रात्र का आणि दिवस का, जेव्हापर्यंत विजय मिळत नाही तेव्हापर्यंत मी माझ्या समाजासाठी स्वतःला अर्पण केलेला आहे. हा ह्या माणसाचे जेवढं आपण म्हणजे अभिनंदन करू तेवढं कमी आहे. असा माणूस दुबारा होऊ शकत नाही मित्रांनो. ह्या माणसाची काळजी आपण घेतली पाहिजे. आज आमच्यापाशी काही खूप जास्त पैसा नाही आहे. आम्ही लोक स्वतःचे पैसे खर्च करून हा माणसासोबत रात्र दिवस एक करतो आहे. का करतो आहे? त्या माणसामध्ये ते गुण आहे. त्या माणसानं 12 वर्ष नगरसेवक राहून आपली सेवा केली आहे. 24/7 हा माणूस जनतेची सेवा केलेली आहे. मित्रांनो, तरुण मित्रांनो, मला आपल्याला सांगायचे आहे, आता हे हलबा क्रांती पेटलेली आहे आणि हे हलबा क्रांती जे पेटलेली आहे, ह्या हलबा क्रांतीमधून आपल्याला यश तर मिळवायचंच आहे, परंतु ह्या जो महाराष्ट्राच्या विधानसभेचा रणसंग्राम लागलेला आहे, हा रणसंग्राम महाभारताच्या युद्धासारखा आहे. आपण जरी ठीक आहे, आपल्याकडे जास्त वक्ता नाही, ठीक आहे, आपल्याकडे काही जास्त बोलणारे लोक नसेल, आपला जे 5 पांडव आपण महाभारतामध्ये पाहिलं असेल, तिकडे 100 लोक होते, आपले 5 पांडव होते, परंतु ते जे महाभारताची लढाई होती त्याच्या खऱ्या अर्थाने त्याचा जो रथ होता तो भगवान श्री कृष्णाच्या रूपाने और भगवान श्री कृष्णाच्या हाती होता. आणि भगवान श्री कृष्णाच्या आता खऱ्या अर्थाने जो काम आहे तो आपला इथे बसलेला आदिवासी हलबा समाजातील प्रत्येक तरुण युवक माय माऊली सर्व लोकांनी आपल्या हाती घेतलेला आहे. रमेश भाऊला काळजी करायची गरज नाही आहे. मला या मंचावरून सांगायचे आहे आवर्जून आज आपल्याला, माफ करा अश्विन भाऊ, आणखी 2 मिनिटं घेतो. मला आपल्याला सांगायचे आहे, मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मध्य नागपूरचा अध्यक्ष आहे. त्याचबरोबर आपण पाहत असेल आज माझ्यावरती अनेक टीका टिप्पणी वेगवेगळ्या सोशल मीडियावर तर करत आहे. आपल्या त्या भाजपचे जे उमेदवार आहे त्यांच्या बॅनरवरती माझा फोटो आहे, कारण मी स्वतःच महायुतीच्या त्या ठिकाणी प्रमुख होतो. परंतु मला आपल्याला सांगायचे आहे, मी महायुतीचा प्रमुख असल्यामुळे तिथे माझा फोटो होता आणि मग ते त्यांनी पूर्णपणे व्हायरल केला सर्व ग्रुपमध्ये आणि सांगितलं की बाबा हा कुठं आहे. परंतु मी आपल्याला सांगतो इमाने एतबार, मी आदिवासी हलबा समाजातील तरुण कार्यकर्ता आहो. जेव्हापर्यंत जीवात जीव आहे तेव्हापर्यंत माझ्या समाजासाठी लढण्याचं काम मी प्रण मी घेतलेला आहे आणि समाजासोबत मी प्रामाणिकपणे आहे. मित्रांनो, मला आपल्याला आपल्या वतीने एका राजकीय नेत्याला सुद्धा विनंती करायची आहे. जेव्हा जेव्हा नागपूर महानगरपालिकेचे निवडणुका येतात तेव्हा तेव्हा आपले काही प्रभाग आरक्षित असतात, तेव्हा हेच लोक आहे भारतीय जनता पक्ष आणि काँग्रेसमध्ये काम करणारे जे आपल्या प्रभागामध्ये येऊन प्रचार करतात. यो आपलो माणूस हा, यो नाही याला वोट नाही देणार ना तर गोंड निवड करायचे. बोलतात की नाही बोलत? काही ठिकाणी शांतीनगरच्या प्रभागामध्ये तुम्ही जाऊन बघा, तिथे आपल्या समाजाचे नगरसेविका आहे, आपल्या माझ्या तांडापेठच्या प्रभागामध्ये नगरसेविका आहे, 2012 पासून तर आतापर्यंत नगरसेवक आहे. आरक्षित जागेवरून जेव्हा निवडणूक लढतात तर तेव्हा म्हणतात की आम्ही समाजाचे आहो, आम्हाला मतदान करा, नाही तर गोंड समाजाचे लोक निवडून येईल. आता काय झालं सांगा, आता काय झालं?
आता काय झालं? आता समाज उभा नाहीये का? तुम्ही सांगा ना मला, आता समाज उभा नाहीये का? अरे, आम्ही आपला पक्ष सोडून आलेला आहोत. त्या उमेदवारांनी तर आमच्या तिथं फोटो टाकलेला आहे बॅनरमध्ये. काय गरज होती आम्हाला इथे यायची? परंतु माझा समाज इथं रस्त्यावर येऊन लढत आहे. मला सुद्धा दुःख होत आहे की माझा समाज रस्त्यावर आलेला आहे आणि मी का आजही या राजकीय पक्षाची गुलामगिरी करू का? माझं या विधानसभेमधून 15 वर्ष ज्यांनी हलबा समाजाच्या प्रतिनिधी म्हणून या महाराष्ट्रामध्ये ज्यांनी आमदार म्हणून काम केलं, त्या आमदारांना आज माझी समाजाच्या तरुण म्हणून विनंती आहे, हात जोडून विनंती आहे, पाय लागून विनंती आहे की दादा साहेब बाबा, आता तरी समाजासाठी बाहेर निघा. तुम्हाला विनंती करतो, समाजासाठी बाहेर निघा. 15 वर्ष आमदारकीचा पद हा समाजाच्या भरोश्यावर तुम्हाला मिळालेला आहे. थांबा थांबा, बोलू द्या मला, बोलू द्या. त्याचबरोबर काका बोलू द्या. त्याचबरोबर काही भाजपचे नगरसेवक आहे, काँग्रेसचे नेते आहे, काही काँग्रेसचे नगरसेवक भी आहे, त्यांना सुद्धा विनंती करतो की सर्व लोक बाहेर निघा. ही लढाई काही एखाद्या माणसाची आहे का हो? ही लढाई काही एखाद्या पक्षाची आहे की एखाद्या राजकीय पार्टीची आहे? ही लढाई तुमची माझी संपूर्ण समाजाची लढाई आहे. तो बिचारा अक्षय कुठे आहे रे? अक्षय जरा उभा हो. कुठे आहे अक्षय? हा अक्षय ओबीसी समाजाचा आहे. त्या दिवशी ह्या पोराच्या पायावरून ते जिप्सी गेली, ज्या दिवशी आपण आपल्या रॅली काढलेली होती, त्या पोराच्या ऍक्सिडेंट झाला आणि या पोराच्या ऍक्सिडेंट झाला. ये अक्षय, समोर ये. या पोराच्या पायावरून गेली ते गाडी. हा पोरगा लंगडा झालेला आहे, पण आपला दिवस रात्र एक करून रोज रात्री 4-4, 5-5 वाजतापर्यंत त्या मोमीनपुरामध्ये आपल्यासाठी मेहनत करतो. का घेत असेल हा माणूस मेहनत? याला सुद्धा वाटते की आदिवासी हलबा समाजातील सर्व माझ्या माय माऊलींवरती, माझ्या तरुण मित्रांवरती, माझ्या सर्व ज्येष्ठांवरती हा अन्याय झालेला आहे आणि हा अन्याय फेडून काढण्याच्या आता काम आपल्या सर्वांना करायचे आहे. माझी तुम्हा सर्वांना हात जोडून विनंती आहे. ठीक आहे, लढाई आहे, लढू, आरोप प्रत्यारोप होत राहील. बंटीचाही विषय निघाला. बंटी सुद्धा त्या ठिकाणी धरमपेठमध्ये हुक्का पार्लर मध्ये काय करत होता हे सर्व नवभारत पेपरने छापून आणलेलं होतं, सर्व माहित आहे. काय काळजी करायची नाही. आपल्याला हे लढाई लढायची आहे, लढू आणि जिंकू. धन्यवाद. जय भीम, जय आदिम.
धन्यवाद रवी भाऊ, आपण सविस्तर अशी माहिती दिली, पण.